गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज आहे रविवार आणि राधू रात्री आत्यांपाशी झोपली होती. मगाशी आली ह्यांच्यावर दहा वाजता. भाऊजींचा फोन आलता, ह्यांनी गेलते वरच्या घरी, तर तिकडनं आल्या आणि राधू पण आली. माझा स्वयंपाक झाला नाही, फोन आलता काकाचा, काहीतरी काम होतं त्याच्यामुळे वरच्या घरी गेलतं.
काका आलं काय?
पप्पा तुला येताना आणलं. काय झालं?
काय माहिती.
आणि रात्री राधूला हा ड्रेस आणला, हे पॅन्ट आणि हा टी शर्ट. टी शर्टच म्हणतात का?
ही मी असं केलंय.
नाही नाही, फुल वाह्याचा शर्ट.
हे घे ना पॅन्ट, उचल पॅन्ट.
तर मी आता झाडून काढणार होते, माझ्या चपात्याही झाल्या आणि गॅस पण पुसला मी. गरम ह्यात काय वल्ल्या कापडाने पुसा येत नाही, वरच्या वरचंच वर पुसून घेतलं. पीठ सांडलेलं होतं ते वाटा पण घासून घेतला, किचन कट्टा आणि भांडी पण घासली. आता म्हणलं देवपूजा करून घ्यावं, देवपूजा करायची. वामा आणि राधू त्यांची दप्तर नीट ठेवत होते. दिवाण पण पुसून घेतला ह्या दोघांनी. वया ठेवल्या का रे नीट?
अरे मम्मी नाही मम्मी काय केलं, मीच केलंय.
त्याच्या त्याच्या वह्या ठेवत होता की अभ्यास कराय बस म्हणलंय ओम तुला.
मम्मी दुर्गा सर बाजूला.
आपल्याला देवाला जायचंय, देवबाप्पाला बांधते, चल बाहेर येतं.
हे बाण.
आता पाऊस पण नाही, दोन दिवस पाऊस होता, रात्रंदिवस. सकाळपासून पाऊस उघडलाय, रात्री होता का नाही काय माहिती. आता ऊन पडायला लागलाय. ह्यांना म्हणलं आज साती माळ आहे, पाया पडाय जाऊ मुलांना घेऊन जाऊ म्हणलं. मला कपडे धुवायच्यात, कपडे धुवायच्या आधी देवपूजा करायची. ह्यांनी बघा इकडं बसल्यात. बारा वाजल्या, अजून देवाची पूजा नाही झाली, काय नाही. आज रविवार होता, मी पण उशिरा उठले बघा, त्याच्यामुळं उशिराच झाला. आता माझी इकडं देवपूजा करून झाली बघा आणि वात उदबत्ती लावली, म्हणजे उदबत्ती नाही लावली, उदबत्ती संपली, धूप लावली, ती पण विझून गेली लगेच, थोडी ओली होती. बराच वेळ झाला माझं काम पण झालं बघा, भांडे घासून झाले, जेवण पण झालं आणि कपडे धुवून पण झाली. पहिल्यांदा देवपूजा करून घेतली, परत हॉल तर राधूनेच आवरला होता. मी आवरलं होतं सकाळी, पण तिनं परत अजून डबल आवरलं. मी आधीच आवरलेलं होतं. ती एकदा थोडं काय करायला लागलं की सगळं दोन तीन रूम आवरून घेते बघा. मग आता म्हणलं थोडासा ब्लॉग घ्यावा आणि झालं का.
मम्मी शाली.
आणि दुर्गा त्यांच्या मागं लागली होती मागाशी, तिला नादी लावलं, तिला कॅडबरी आणली बघा खायला, मग गप बसली. आणि आम्ही काल गेलो होतो बघा तिकडं पुणे फॅशन, तिथं त्या मॉलमध्ये कपडे, म्हणजे मॅडम ती गेली होती पुढं, मी परत मागणं गेले. मुलं पण आपण बरोबर गेली होती, राधू ट्युशनला गेली होती आणि दुर्गा आणि ओम आप्पांनी वरच्या घरी नेलं. मी सहजच फोन केला होता ह्यांना कुठे म्हणून, त्यांनी म्हणलं तिकडं गेलो मॅडम संग आलोय. मी म्हणलं मला वरच्या घरी यायचं आहे, मला काय कर म्हणा. त्यांनी म्हणलं यायचं का इकडं, म्हणलं हा, म्हणलं घरी पण काय एकटेच होते. मग गेले चौकापर्यंत एकटेच गेले आणि मग परत त्यांनी आलं पूर्ण. मग का तर परवा दिवशीच बघा आम्ही असंच फिरत फिरत गेलतो.
मम्मी दादी मम्मी
मग दुर्गाला एक आणलं काय आणि मला पण दोन आणलं टॉप.
मम्मी
आ तू काढलं की त्याच्या दप्तरातलं? हो, आमच्या दप्तरातलं काढून बसले सगळं. खा चॉकलेट. बळच नादी लागली, त्यांच्या मागं लागले होते बघा. तर चला मी दाखवते कुठला कुठला कलर घेतलाय. त्याला टिपा मारायला चालले होते, त्या ताईंना फोन केला तर मला टिपा मारून पाहिजेत येते म्हणलं म्हणलं निकाला फोन करते. ह्याच्या आधी पण दोन ड्रेस आणलेलं, ते पण तसंच राहिलं, तर टिपा घालायच्या वाचून राहिलं. हां खा. मग त्या ताई म्हणल्या, ताई आज रविवार या, आज सुट्टी असते पण येते म्हणलं, तुम्हाला पाहिजेच असेल तर म्हणलं या मग. तर त्यांचा फोन आल्यानंतर जावं म्हणलं, तोपर्यंत तुम्हाला दाखवते ड्रेस. हा खा की. चला मी तुम्हाला दाखवते ही ड्रेस आणलेलं. आणि ह्याच्यावरती काही पॅन्ट नाही आहे. एकशे नव्याण्णव रुपयाला दोन होतं, तर त्याच्यामधलं आम्ही आणलं आहे. आणि वडणी पॅन्ट सकट सगळं होतं, पण ते कलर एकसारखं होतं, त्याच्यामुळे मला काही ते आवडलं नाही. सगळं ड्रेस एकाच कलरचं होतं, दोन कलरचं, आणि त्याच्यात सगळे नक्षे होते, त्याच्यामुळे मला आवडलं नाही. मग आम्ही असं नुसतं प्लेन घेतलं. तर असा एक कलर आहे, राखाडीच कलर आहे म्हणतात ना, मला काय ह्याचं एवढं काय नाव माहीत नाही, पण ऐकून आहे म्हणून मी पण म्हणते राखाडी कलर. तर तुम्ही सांगा कुठला कलर आहे, मला काय माहिती नाही. तर ही मला लय मोठा होता आहे, कसा दिसतोय बघा. तर टिपा टाकून आणायच्या त्याला, टिपा मारायच्या बघा. आणि थोडासा कमी पण करावं लागेल, नाही खाल्लं नाही कडने कमी करावं लागेल, असं एवढा पोटात होतं नाही का. तर हा एक असा आहे आणि दुसरा आहे गुलाबी, म्हणजे एवढा पण गुलाबी नाही, फिक्कट गुलाबी आहे बघा. तर ह्याच्यावरती पण काय पॅन्ट नाही, हा पण तेवढाच आहे. ह्यांच्या आवडीनं घेतल्यात आणि मला पण ते खालचा कलर लय आवडला होता. आणि परत हा दुसरा कलर होता निळा आणि तेच होतं, त्याच्यामुळं जांभळी ते मला काय आवडलं नाही. असं आहे बघा. तर बाह्यामध्ये पण कमी करावं लागेल आणि कडने पण आणि पोटात पण मोठं येतं. कुठलाच ड्रेस मला बसत नाही मापात. किती घेरा लांब मोठा लठ आहे बघा असा. तर हे कलर कसं वाटतात मला सांगा बरं का कमेंट करून. आणि ह्याच्या आधी बघा आम्ही कपडे आणले होते रक्षाबंधन झाल्यानंतर, ताई आलत्या ना त्या टायमाला, तायांना ड्रेस घ्यायला गेलो होतो आम्ही, त्याच्याबरोबर मला पण दोन घेतलं होतं, सुईचा करून ठेवला नाही. हा एक आणि चॉकलेट एक कलरचा एक होता. तुम्ही तर ताईंच्या अंगावरती बघितला असेल, आता गेल्या बारीने आलत्या त्या टायमाला चॉकलेटी कलरचा होता, सेम तसाच होता माझा, काहीच फरक नव्हता. आणि पूजाचा पण तसाच आहे, तिघीने सेम सेम घेतल्यात. आणि आणि ह्या कलरचा पण असाच घेतला आहे तिघीनं, एकसारखंच घेतलं होतं. पहिल्यांदा मी ते चॉकलेटी कलर बघितला होता, मला लय आवडला, मॅडमने चॉईस केला होता, पण त्याच्या आधी मी बघितला होता, आवडला होता, मग आम्ही घेतलं. ताईंना पण आवडलं आणि पूजाला पण, आम्ही सगळ्यांनी एकसारखं घेतलं. तर त्याच्याबरोबर घेतलेला हा ड्रेस हा कसा वाटतोय, मळ खपाव कामात घालाय, पण असं बाहेर यायला जायला पण छान वाटतं एवढा तेवढा. ह्याला पण टिपा टाकायच्यात, महिना झाला आणून अजून टिपा टाकला नाही. तर आता एवढं ड्रेस झालं पण घालण्या वाचून राहिले, ते टाईमच भेटाना मला तिकडं जायला. तर आता जावं म्हणलं, काम झालं. म्हणतात घट बसल्या शो पण नाहीत. आणि ह्याच्याबरोबरचा होता ना एक ड्रेस, ती मी कोमलताईंना दिला, त्याला टिपा पण नव्हत्या टाकला, हाय असं दिला, घडी पण नव्हती उलगडली. लय दिवसात ना आलत्या राहिल्या होत्या हॉस्पिटलमध्ये होत्या त्या टायमाला. आणि त्याच्यावरची पॅन्ट ही ओढणी आहे दुसऱ्या पिशवीमध्ये, ही मी भरून ठेवलं होतं, आता जायचं होतं म्हणून. ही पण पॅन्ट ढिल्ली होती कमरात, ह्याला पण एखादी टिप टाकावं लागेल. तर एवढं दोन तीन ड्रेस आहेत बघा. आता किती वाजलं तर सव्वा दोन वाजल्या. तर राधू गेली तिच्या मैत्रिणीकडं अभ्यास करायला. आणि मला आजकाल व्हिडिओ घ्यायला जमत नाही कामाच्या ह्याने, त्याच्यामुळं ह्यांनी ना एक स्टँड आणलं होतं बघा मोबाईलचं. ते बऱ्याच दिवस झालं, पाच सहा महिने होऊन गेलं, चार पाच महिने. आणि त्याची सेटिंग लावायची राहिली होती, ह्यांनी रात्री लय अपघात होतं, शिलाई टाकल्यात. तर म्हणलं ह्याला नुसता मोबाईल आपला अडकून ठेवला ना तर व्हिडिओ लगेच चालू होता, जिथं आपण फिरून तिथं असं काहीतरी आहे त्याचं. तर ह्यांनी अपघात होतं, निम्मा अर्ध झाले काम करून त्याचं निम्मा राहिलं. आ म्हणलं आपलं ह्याच्यावरती चालू करावं, पण ते अजून काय एव एवढं त्याची सेटिंग ह्यांना काय नीट घावाना, निम्मे अर्धे घावली. तसं फिरतंय, बटनावर चालू केलं ना फिरतंय बघा. मग रोजची रोज ब्लॉग पण पडत्यान माझं बघून, पण मला ते जमलं पाहिजे हे वापरायला. बराच दिवस झाला आणून ठेवल्या, कपाटात होतं तसंच. ह्यांनी पुण्याला गेलतो ना मध्ये मध्ये, त्या टायमाला आणलं होतं. ते कशी घेते मोडचे ना दुर्गा. तर आज सातवी माळ आहे बघा. तर देवाला जायचं होतं, ह्यांनी गेलात बाहेर. म्हणलं आज पाऊस नाही काय नाही, चांगलं फटकलंय, पाऊसशी उघडलाय, तर जावं म्हणलं. तर तिथं गेलं की मुलं म्हणते हे घे ते घे, अजून खर्चाला घर वायता का नाही का. आधीच काल पण थोडेसे कपडे आणले चार पाचशे रुपयाचे. का ग ह्यांनी म्हणलं बघू तिकडनं येतो आणि मग जाऊ म्हणलं दुपारच्या पुढं. अजून काय नक्की नाही, पण पाया पडून यावं वाटतंय नुसतं. दुर्गा कुठं चालले? आ आ काय गाय आहे का? गाई हंबा आहे का त्यात? काय आहे दुर्गा? इकडे चल, इकडे ती मारत, चल.